श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, शत्रू खूप त्रास देतोय, अगदी नको नको झालेला आहे. ह्या शत्रूला मला पूर्ण पूर्ण संपवायचा आहे. हा शत्रू मला मित्रत्वामध्ये बदलायचा आहे. हा शत्रू मला नको आहे, अगदी पार नको झालेला आहे. किती काही जरी केलं तरी या शत्रूपासून माझी पाठ सुटत नाही. या शत्रूंनी पार नको केलेला आहे. शत्रू कोण आहे हेही कळत नाही आणि नक्की मी कुणाचंही काही वाईट केलेलं नाही, मी कधीही कुणाचं वाईट चिततही नाही, तरी माझ्याच वाट्याला असे शत्रू का येतात? माझ्याच वाट्याला हे प्रत्येक वेळी मित्र शत्रू का बनतात? अगदी एका ताटात खाणारेही माझे शत्रू झाले, अगदी एका नात्याचे, एका रक्ताचे लोकही माझे शत्रू झाले. अरे असे का होते भगवंता? मी काही चुकलो का? माझं जीवन असं का? माझ्याच वाट्याला हे का? असा प्रश्न प्रत्येकाला जर पडत असेल, शेजारचे पाजारचे नातेवाईक मित्र परिवार सगळे जर शत्रू बनले असतील, शत्रुपीडा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला जाणवत असेल तर त्यासाठी आजचा उपाय आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. म्हणून सांगते, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून या शत्रुपीडेपासून तुमची मुक्तता होईल. तुमच्या जीवनामध्ये शत्रू नावाचा एकही अक्षर किंवा एकही जण श नावाचा राहणार नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की जे शत्रू असतील तेही मित्रत्वात बदलतील आणि ते स्वतःहून तुमच्या मागे पुढे फिरतील, तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील, तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या जवळपास येतील आणि जी काही त्यांनी चूक केलेली असतील, जे काही कुकर्म केलेले असतील, जी काही पाप केलेले असतील, जे काही तुमच्याविषयी वाईट वागले असतील, वाईट चितले असेल, ते सर्व येऊन तुम्हाला माफी मागतील, सॉरी बोलतील आणि बाबा रे आपण पुन्हा नव्याने मैत्रीला सुरुवात करू असं बोलून नव्याने मैत्रीला सुरुवात करतील. असा हा आजचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा छान उपाय सांगणार आहे की शत्रू मित्र कसे होतील, शत्रू तुमच्या इशाऱ्यावर कसे नाचतील, चुटकीसरशी तुमचं म्हणणं कसं ऐकतील, यावरती हा व्हिडिओ आहे. म्हणून सांगते, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कोणतीही समस्या राहणार नाही. त्याचप्रमाणे जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर उपाय कधी करायचा? तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही शनिवारी करायचा आहे. शनिवारी यासाठी करायचा आहे की आपल्याला माहिती आहे की पृथ्वी तलावरती सूक्ष्म रूपाने वास करणारे हनुमंतराय, मारुतीराय हे पृथ्वी तलावरती साक्षात आहेत आणि आपण ज्या देवाला पाहू शकतो असे हनुमंतराय आजही पृथ्वी तलावरती वास करत आहेत. आणि अगदी हकीसरशी धावून येणारे दैवत जर म्हटलं तर हनुमंतराय आहे. भीतीला नाहीसं करणारे, शत्रुपीडा संपवणारे जे दैवत आहे ते आहे हनुमंतराय. म्हणून आजचा जो उपाय आहे हा शनिवारी करायचा उपाय आहे. शनिवारी तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता.
महिला पुरुष कोणीही करू शकता. किती शनिवार करायचे तर कितीही शनिवार करू शकता, असं काही नाही, पण कमीत कमी तुम्ही 11 शनिवार करा, जास्तीत जास्त कंटिन्यू जरी केलं तरीही चालेल. शनिवारी उपाय करायचा आहे. उपाय काय आहे तो सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करत चला. एक लाईक निश्चित करत चला, कारण तुमच्या एका लाईकने व्हिडिओ बनवायला छान वाटतं. तो उपाय शनिवारी करायचा आहे. साहित्य काय लागणार आहे सर्वप्रथम सांगते. तर साहित्य हे आहे की तुम्हाला फक्त एक नारळ लागणार आहे. नारळ शेंडीचा नारळ, जो आपण देवांना चढवण्यासाठी किंवा आमच्याकडं फोडण्यासाठी म्हणतात, फोडण्यासाठी जो घेतो तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. तो नारळ घ्यायचा, <clears throat> नारळ घेऊन घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, देवाला दिवा अगरबत्ती वगैरे लावायची. हे करून झाल्याच्या नंतर नारळ घ्यायचा आणि तुम्हाला जो कोणता शत्रू असेल, समजा शत्रूचं तुम्हाला नाव माहिती असेल तर तुम्ही त्या शत्रूचं नाव घेऊ शकता. नाव माहिती नसेल तर तुम्ही असं म्हणू शकता की अज्ञात शत्रू, मला त्याचे नावही माहिती नाही हनुमंतराया, परंतु या शत्रूपासून माझी मुक्तता कर, या शत्रूपासून माझी सुटका कर, हा शत्रू माझ्या कधीही वाट्याला येऊ देऊ नको, या शत्रूने माझ्या आयुष्यामध्ये जे काही संकट आलेलं आहे, जी काही पीडा आणलेली आहे, ही इतकी दूर जाऊ दे, ही तुझ्या प्रभावाने इतकी दूर जाऊ दे की याचा लवलेशही माझ्या कधीही जीवनामध्ये येऊन देऊ नको, माझ्या जीवनामध्ये कधीही कोणतीही अडचण किंवा ही शत्रुपीडा कधीही येऊन देऊ नको, असं म्हणायचं आहे. असं म्हणून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला एक मंत्र सांगते, हा मंत्र म्हणायचा आणि तो नारळ 7 वेळा तुम्हाला तुमच्यावरून असा उतरवायचा आहे. तुमच्यावरून पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला उतरवायचा आहे. तुमच्या घरातील तुमचे कर्ते पुरुष म्हणजे तुमचे मिस्टर असतील किंवा सासू सासरे असतील त्यांच्यावरूनही हा नारळ तुम्ही उतरून घेऊ शकता. अगदी लहान मुलांवरूनही तुम्ही हा नारळ उतरून घेऊ शकता. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक वेळेस एक नारळ म्हणजे वेगवेगळा नारळ घ्यायची गरज नाही, एकच नारळ घ्यायचा, तोच घरातील प्रत्येक व्यक्तींवरून 7-7 वेळा उतरवायचा आणि जो मंत्र सांगते हा मंत्र 7 वेळा म्हणायचा. मंत्र असा आहे, जय राम श्रीराम जय जय राम, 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 असं म्हणून 7 वेळा तुम्हाला तो नारळ उतरवायचा आहे. 7 वेळा उतरून झाल्याच्या नंतरनं तो नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, हनुमंतरायाच्या मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता इथं अशा बहुतेक कमेंट्स येणार की ताई आमच्या जवळपास कोणतंही हनुमंतरायाचं किंवा मारुतीरायाचं मंदिर नाही, तर मग आम्ही काय करू? तर तुम्ही काय करायचं, <clears throat> तुमच्या इथे नसेल तर तुमच्या जवळच्या वाडी वस्तीवरती जिथे कुठे मंदिर असेल किंवा शेजारच्या गावामध्ये जिथे कुठे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. तेथे नारळ घेऊन गेल्याच्या नंतर हा जो नारळ आहे हा तुम्हाला तिथे मारुतीरायाला अर्पण करायचा आहे. मारुतीरायाच्या चरणापाशी तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. मारुतीरायाच्या चरणापाशी नारळ ठेवताना पुन्हा ह्या मंत्राचंच पठण करायचं. जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचं तुम्हाला तेथे 108 वेळा पठण करायचं आहे. तेथेच मंदिरामध्ये साईडला बसायचं, 108 वेळा पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतर तुम्हाला तेथे हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसा 1 वेळा म्हणा, 3 वेळा म्हणा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळाही म्हणू शकता. सॉरी, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हनुमान चालिसा तिथे म्हणायचे आहे. हनुमान चालिसा म्हणून झाल्याच्या नंतर पुन्हा जी प्रार्थना तुम्ही घरात केली तीच प्रार्थना तुम्हाला तिथे हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये सुद्धा करायची आहे. पुन्हा सांगते, हा उपाय तुम्ही कितीही शनिवार, कितीही बुधवार किंवा म्हणजे तुमच्या इच्छेनुसार करू शकता. असं काही नाही की ठराविक केला, परंतु हा उपाय ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट कराल, त्यावेळेस म्हणजे खंड पडू देऊ नका. आजचा शनिवार झाला तर पुढच्या शनिवारी पुन्हा करायचा, परत त्याच्या पुढच्या शनिवारी, पुढच्या शनिवारी, म्हणजे असं करत राहायचं. जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत करत राहायचं. पण मी सांगते, 1001% सांगते, तुम्हाला फक्त 3 शनिवारमध्येच अनुभव येणार. जे तुमचे शत्रू होते ते अक्षरशः तुमच्या पायाशी लोळणे घेतील, अक्षरशः तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतील, तुमच्याबरोबर मैत्री करण्यासाठी तुमच्या मागे पुढे करतील, तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्यापर्यंत येतील, अगदी तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील. असा हा उपाय आहे आणि सर्वांना माहिती आहे हनुमंतरायांच्या आणि श्रीरामचंद्र प्रभूंची आपण जी काही सेवा करतो त्याचं फळ निश्चित आपल्याला 1001% त्वरित मिळतं. कारण म्हणजे संकटमोचन जे आहे ते मारुतीराय आहे, हनुमंतराय आहे. म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा करताना हनुमंतरायाला प्रार्थना करा की हे काही संकट आहे, हे जी शत्रुपीडा आहे, ही शत्रुपीडा माझ्या जवळही मारुतीराया येऊन देऊ नका. तुम्ही तुमच्या गदेने किंवा तुम्ही तुमच्याकडे असलेली जी काही गदा आहे त्याने माझे शत्रू इतके लांब माझ्यापासून पाठवा की पुन्हा यांचा लवलेशही माझ्या आयुष्यामध्ये नको. ही शत्रुपीडा कधीही माझ्या वाट्याला येऊन देऊ नका. जर शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूविषयी बोला, शत्रूचं नाव माहिती नसेल तर अज्ञात शत्रू असं बोला. आता हे कशावरून ओळखायचं की शत्रुपीडा आपल्याला आहे? तर बहुतेक वेळा तर काय होतं, आजारपण, त्याचप्रमाणे लक्ष्मी स्थिर न होणे, घरामध्ये कंटिन्यू वादविवाद, कलह, कंटिन्यू किरकिर मिरमिर चालू असते, उद्योग व्यवसायात यश नसतं. त्याचप्रमाणे बहुतेक वेळा तर काहींच्या घरामध्ये असं होतं की कोणीतरी उंबरा पुजून जातं. उंबरा पुजणे म्हणजे उंबऱ्यावरती हळदी कुंकू वगैरे टाकून जातं. काहींच्या दरवाजामध्ये मोठमोठे केसांचे बुचके असतात, काहींच्या घरामध्ये म्हणजे घराच्या बाहेर अंगणामध्ये केसाचे बुचके असतात, तर काहींच्या अंगणामध्ये दरवाजाच्या बाहेर लिंबू मिरच्या वगैरे कोणी आणून टाकलेलं असतं.
बिबवे आणून टाकतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू दरवाजाच्या बाहेर आणून टाकतात आणि त्यामुळे घरामध्ये कंटिन्यू वादविवाद, कंटिन्यू कलह निर्माण होतो. शांतता हा विषय त्यांच्या घरामध्ये नसतो. हे ओळखून जायचं. हे जर असले साहित्य वगैरे जर आपल्याला पाहायला भेटले, घराच्या बाहेर कंटिन्यू आपल्याला काहीतरी पडलेलं जर दिसलं तर समजून जायचं की आपल्याला कोणती तरी शत्रुपीडा आहे, कोणी तर कुणाला तरी आपल्या चांगलं देखवत नाही आणि तो घरातलाही असू शकतो, बाहेरचाही असू शकतो किंवा नातेसंबंधातीलही असू शकतो. आपण म्हणतो हा माझा, तो माझा, तो माझा, पण खरं सांगते मित्रांनो, कोणीही आपलं नसतं, कुणालाही आपली प्रगती देखवत नाही, म्हणून हे लोक हे असं करतात. परंतु तुम्हाला एक माहिती आहे की माहिती आहेच की स्वामी नेहमी म्हणते की पगरे तू हा खड्डा दुसऱ्यासाठी करत आहे, परंतु दुसरा त्यामध्ये पडणार नाही तर निश्चित सर्वात आधी तू त्यामध्ये जाऊन पडणार आहे. कारण आज तू दुसऱ्यासाठी हे पेरत आहे आणि तू जे पेरत आहे हे आज ना उद्या उगवणार आहे. तू आज हे करत आहे त्याची फेड तुला ह्या जन्मी इथेच करावी लागणार आहे. कारण असं म्हटलं जातं की कोणतीही हे काळे जादू, काळे तोडगे, काळी बाधा जर केली इतरांना तर निश्चित त्याचं फळ हे उलटं तुमच्यावरती निश्चित उलटतंच, ते तुम्हाला परतफेड इथेच करावी लागते. म्हणून सांगते, कधीही कोणाचं वाईट चिंतू नका, कधीही कोणाविषयी वाईट बोलू नका, कारण प्रत्येक सेकंदाला वास्तू आपली 36 वेळा तथास्तु म्हणत असते. आपण जे काही बोलतो इतरांविषयी असो कुणाविषयी असो, आपण जर निगेटिव्हली जर बोललो किंवा एखाद्या शिवाय श्राप जर देत असू तर निश्चित त्या शिवाय श्राप ते जे काही बोलतो हे आपल्यालाही आपल्या घरालाही लागू पडतं. कारण पुन्हा सांगते, आपली वास्तू एका सेकंदाला 36 वेळा तथास्तु म्हणत असते आणि तथास्तु म्हणजे जे तू बोलला आहे त्याचं फळ निश्चित तुला भेटणार आहे आणि तसंच तुझ्या जीवनामध्ये घडणार आहे. म्हणून मी नेहमी आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपल्या जिभेवरती सरस्वती माता बसलेली आहे, निश्चित लोकांचं चांगलं चिता. कधीही कुणाचा तळतळाट घेऊ नका, कधीही कुणाचे शिवाय श्राप घेऊ नका, कधी कुणाचं वाईट चिंतू नका, जेणेकरून तुमच्याही जीवनामध्ये नेहमी सुखी, समाधान, आनंद राहते. भलेही तुम्हाला वेळ लागेल, भलेही तुमच्या आयुष्यामध्ये दुःख जास्त असेल, परंतु हे दुःख नाही तर हे जे काय हे कर्मभोग आहेत, हे भोगल्याच्या नंतर ना सुख आहे, प्रारब्ध आहेत आणि प्रारब्ध निश्चित आपले चांगलेच असतात. कारण आपल्या जीवनामध्ये जी काही संकट येतात हे आपले पूर्वकर्म असतात आणि हे संकट यातून जर आपण निघून जर गेलो तर निश्चित पुढे जाऊन <coughs> सॉरी <coughs> पुढे जाऊन आपल्याला सुखच असतं. <coughs> उपवास आहे, दिवसभर काही खात नाही, आता जेवण केलं त्याच्यामुळं थोडंसं हे समजून घ्या. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच, कोणतीही गोष्ट जी आहे ती भरभरून भेटणार आहे, फक्त प्रयत्न सोडू नका, कष्ट करण्याची ताकद ठेवा, निश्चित सर्व काही छानच होणार आहे.
स्वामी ज्यावेळेस देईल त्यावेळेस भरभरून देईल, भलेही वेळ लागेल पण जे भेटेल ते खूप खूप कालावधीपर्यंत असेल. आपल्या सर्व मुलं बाळं, आपल्या ज्या काही पुढच्या पिढ्या असतील त्या सुखी समाधानाने आनंदाने आनंदाने जगतील, आनंदाने त्यांचं जीवन व्यतीत करतील. यासाठी आपल्याला आजचं कर्म हे छान आणि मस्त असं करायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.